Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेनेच्या वतीने नवदुर्गा नारी सन्मान सोहळा संपन्न. पत्रकार भवन येथे शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेना यांच्या वतीने नवदुर्गा नारी सन्मान सोहळा हा भव्य आणि प्रेरणादायी कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करून नारी शक्तीचा गौरव करणे हे होते. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून भाजप कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाचे सचिव माननीय ज्योतिराम चिवडे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या नगरसेविका सौ स्वाती घोरपडे तसेच श्रीकृष्ण लाटे उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष ऊर्जा, प्रेरणा आणि भव्यता लाभली आहे. पाहुण्यांनी महिलांच्या कार्याची प्रशंसा करत समाजात त्यांच्या योगदानाचं महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. मान्यवरांनी महिलांच्या कार्याची दखल घेत त्यांना प्रेरणादायी शब्दात गौरवले. स्त्रिया आता प्रत्येक क्षेत्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करीत आहेत, असा संदेश या सोहळ्याद्वारे देण्यात आला. तसेच या कार्यक्रमाच्या सत्कार मूर्ती स्वातीताई प्रवीण घोरपडे, अंजना दिनेश गुजराती, शैलजा सतीश निटुरे, प्राध्यापक रोहिणी मॅडम चेरे, रुपाली देशपांडे, उद्योजक रंजना बिराजदार, शिक्षिका सुरेखा माधव घोगरे, महिला वाहक एस टी महामंडळ डॉक्टर अर्चना भानुनाथ भानुदास ढोबळे, कावरीताई विभूते, सामाजिक कार्य कविता श्रीकृष्ण लाटे, रेणुका भारत बोरा, मुख्याध्यापक रोहिणी संतोष वाघमारे, सौ शोभा संदीप मोरे, शीतलताई झुंजारे, सरपंच हरंगुळ, मेघा देवमाणे, महाराष्ट्र पोलीस शैलजा निटुरे, अश्विनी ढोबळे, शोभा मोरे, सुजाता अनिल तोडकर, श्वेता अप्पासाहेब देशमुख, ॲडव्होकेट शीतल पाटील, भक्ती गणेश तळणे, सुरेखा कुलकर्णी, स्वाती कांबळे, मंदाकिनी शिखरे यांना नवदुर्गा नारी शक्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या सन्मान सोहळ्याचे आयोजन शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेनेच्या पुढाकाराने करण्यात आले होते. कार्यक्रमाला महिलांचा आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक संघटनेचे सर्व सदस्य आणि कार्यकर्त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या प्रसंगी या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेना संस्थापक अध्यक्ष हनुमंत गोत्राळ पाटील, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट निलेश करमुडी, मराठवाडा महिला अध्यक्ष कावेरीताई विभूते, मराठवाडा अध्यक्ष दत्ता होळकर, मराठवाडा कार्याध्यक्ष रामभाऊ चिलमे, युवा अध्यक्ष ध्रुव गोत्राळ, लातूर जिल्हाध्यक्ष रामकृष्ण साळुंके, जिल्हा उपाध्यक्ष संदीपान मोरे, जिल्हा संघटक संतोष घोगरे, शहर उपशहर प्रमुख तुकाराम पवार, रेणापूर तालुका अध्यक्ष उत्तम औसेकर, युवा पर्वचे संपादक रवी बिजलवाड सर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील वाघमारे, सल्लागार रंगनाथ कोल्हे, मामा राघव रणखांब, गोविंद हिंगमिरे, अंतेश्वर जाधव, संतोष वाघमारे, बाळासाहेब कुलकर्णी, सहसचिव विवेकानंद स्वामी, अहमद शेख, लक्ष्मण इगवे इत्यादी जणांच्या सहकार्याने हा नवदुर्गा नारी शक्ती सन्मान सोहळा संपन्न झालाय. यासोबतच अनेक पदाधिकारी व महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट ज्ञानेश्वर गंगावणे, लातूर.
शुक्र अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान और निहायत
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाह। शेर पंजाब
Subscribe now and
रहम करने वाला है।
Shahi इमाम
press the bell icon.
हम लोग पंजाब में
हज़रत Maulana
Never miss an update.
सैलाब में।
Usman साहब लुधियाना।